नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
धनगर समाजास ST प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी राणी सावरगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकल धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या ST प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे या मागणीसाठी पंढरपूर, नेवासा, लातूर आदी ठिकाणी मल्हार योद्धे उपोषणास बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी व शासनास जागे करण्यासाठी आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी राणी सावरगाव, तालुका गंगाखेड येथे सकल धनगर समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात धनगर हाटकर समाज बांधव शेळ्या मेंढ्यासह आंदोलनात सहभागी झाले होते.
फडणवीस साहेब, त्यांनी आपल्याला शब्द दिला होता.
यामध्ये तुकारामदादा हके, सायस हके, गोविंद डोणे, श्री कृष्णा भैया दळणर, श्रीरंग खांडेकर, व्यंकट पांढरे, बब्रुवान धुळगुंडे, सर्जेराव माने आदी मान्यवरांनी समाज बांधवांना प्रबोधनपर भाषणे केली. शासनाचे प्रतिनिधी म्हणून पिंपळदरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांनी आंदोलनकर्त्यांचे निवेदन घेऊन वर शासनास पाठवतो असे आश्वासन दिले व सदरील आंदोलन हे शांततेत पार पडले. पाहुयात काही क्षणचित्रे.
जेव्हा केव्हा या परिसरामधून आम्ही जेव्हा केव्हा हाक देऊ तेव्हा मोठ्या संख्येनं, बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकांना अहिल्यादेवींचे वंशज आहोत, एकदा नारा द्या ना.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.